तर हाय नमस्कार. तर बघा तुम्ही म्हणत होता की छकुलीला स्वयंपाक शिकव स्वयंपाक शिकव, तर मग छकुली काय चपाती आपल्याला मी केली त्या बरं का भाकरी नका भाकरी ते सगळं केले ते मी, पण तिला खास शिकायसाठी आता सकाळची गडबड असते या, मग संध्याकाळचं म्हणलं करल करल चपात्या,
अगं त्याच्या खाली थोडे पीठ टाकी. टाक टाक सगळे.
शिकायचं कधी आहे म्हणून तिला मी
लाट खाना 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 त्याला हात लावू नको, चापसू नको.
तिला मी चपात्या करायला शिकवते. तर का अशी छकुली करते. तुम्ही सारखं म्हणता की की छकुलीला स्वयंपाक शिकव स्वयंपाक शिकव, तर तिला मी रोज एक भाकर करायला होती, दोन चपात्या करायला होती.
मग कसलं बाबा इथं कसला ढिंगूळ आलाय.
तिचा बॉक्स कुठं ठेवला मला माहित नाही.
तर काही अशी करते चपाती.
तेव्हा मी हात लागला.
हम्म.
तसंच दप्तरात नको फेकू. ठेवलाय पहिले घरात बॉक्स नाही म्हणून.
सव्वा फिरवायचं जरा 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 जरा.
बा वल्ल नको की बाळा सारखंच. तर काही इथं आपण भाकरी केले ते
काय होत नाही, चल. काय होत नाही, करा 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 फिरवायची.
तिला मी म्हणते की उलट पालट सारखं करत जा, एका साईडनं सारखं हे करायचं नसतंय.
हो का? मी पातळ झाली, खूप सुंदर झाली या.
तसं बघायचं नाही, चापसून खान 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 आपण खाताना बघतो का नाही की बघत.
आणि आता फुल गॅस करायचा आणि मग भाजायचे.
इथं टिंगूळ आलाय मला.
हां
मला इथं टिंगूळ आलाय.
आलाय का? तर काही अशी टाकली चपाती, तरी खास फक्त चपात्यासाठी आहे बरं का येडो आपला, दुसरं कशासाठी नाही.
इथं दुसरीला टाकी.
तर घे बाळा दुसरी लाटाय.
खान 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 गॅस आपला मागलेला असतोय.
बघू आपण फुगते का चपाती. छकुली पहिल्यांदाच करायला लागली स्वयंपाक. छकुली पहिल्यांदाच करते ना.
हां,
हम्म.
मला नाना शेजारी थांबलेत म्हणून तुला भीती वाटायला लागली.
इकडं नाना आहे.
<laughs> तर इथं ती आत्ता म्हणत होती, ती ती म्हणते मला नाना तिला भीती वाटायला लागली. तर पुरींना शाळा बी आली पाहिजे आणि स्वयंपाक बी आला पाहिजे, हाय का नाही?
त्यांना सांग की सात पद्धतीची चपाती कशी करतो त्यांना सांग की.
हम्म? बघ नाना सात पडद्यात चपाती करते ते.
सात पडत्याची म्हणजे
हम्म. तुला मगाशी मी करायचं सांगितलं तसं कर. तर तिला मी म्हणलं साध्या सोप्या आपल्या पद्धती पद्धतीत अहो काही चपाती कशी फुगली आहे का चपाती चकलीचे.
इकडे तेल लावा. बघा कशी फुगली बघा. बघा इकडे.
तर असं पुरीला वळण लावलंच पाहिजे.
आज आनंद.
फुग वर फुगती, फुगून दे.
एवढं नानी लेट झालं की मध्ये फाटन की नंतर चपाती.
काय नसते फाटत.
काय होत नाही, चल उलट.
थोडं तेल लावायचं, लय तेल लावायचं नाही, उगाच थोडं लावायचं.
बघा आहे का. आता तिनं पट्टा तुम्ही पीठ टाकायला लावलं तिला पांढरी पट झाली.
होऊ दे बाजार.
तर आता मग त्या पुरी झाल्या ते त्याच्यामुळं आपल्याला शिकवावंच लागतं या. त्यामुळं राधाताई म्हणल्या तिला काय बी कर पण स्वयंपाक स्वयंपाक तेवढं शिकव.
कसली छान
तर किती खुश झाली ती चपाती फुगली म्हणून बघा. हो का, किती तिचा आनंद निसता माय नाही किती बी आहे का. <laughs> तर असं म्हणजे असं उल्हासच असतं की ज्या ज्याची चपाती ती फुगल्यावर भाकरी ते पहिल्यांदा करायला लागल्यावर तर ती काय म्हणतं ती मला येत नाही, मी याला येत नाही.
बघा.
मग ती म्हणलं करूनच दाखव, तू चपात्याच कर. तर मी पातीला भरून दाखव गं पा भात. अगं मी इथं एवढा भात केलाय, इथं भाकरी केले ते अजून डबल दाखवते तुम्हाला, नंतर म्हणतात सारखेच दाखवते. तर ही छकुलीची चपाती आहे आताची. बघा चार भाकरी केले ते आहे का बाजरीच्या. हम्म. पण मी ते म्हणलं मला खायची चपाती करच. मग बाळा बस आता. हो का आहे का.
कसली सुंदर झाली.
आणि बारीक गॅस करा आता. तर बघू आपण अजून कशी लागते चपाती. तर असं शिकायचं असतंय, कोण आईच्या पोटात नसतं छकुला शिकत हो.
सुंदर झाले.
हम्म. तर आनंद वाटला का कसा तुला?
असलं छान वाटायला लागले ना. आणि गणितच्या पेपरला एवढे मार्क पडले तेवढं छान वाटत ना, पण आता एवढं छान वाटायला लागले ना.
हां
असली
येत आहे
हां
छान फुगली चपाती.
अरे
हां.
काय कशाला गेलता आपण?
तर तर मी तिला तसं म्हणलंय की आपल्याला तसं येत नाही का नाही गोल करायला, तर असं येतंय तू मागणं जा असं कर म्हणलं, बरोबर पापूड येतंय, शिकत शिकत शिकतंय.
तुटल्यावर कसं आहे?
तर मी मग सांगितलं तसं कर हो.
येत आहे.
काय?
आणि फक्त छकुल्याचा स्वयंपाकाचाच हिडव आहे बरं का.
तो ते ते डबा कुठं ठेवू इकडे ताई? तो ती डबा हिच्यावर ठेवतो, तवा गरम होतो. ही ही म्हणजे चपाती लाटतो ती गरम होते.
ते तुपाचा डबा ठेवा. आपणच सैन करायचं असतंय, परत लग्न झाल्यावर लय अवघड असतंय.
ते डबा ह्याच्यावर ठेवू.
आज नाही उद्या लग्न करावंच लागतंय लेकीच्या ह्याला
जातला.
जातीला. मग काय, तर मला आलं नाही पटदिसनं छकुलाला आलं म्हणायला.
झाकण चालेल.
कारण ते डायलॉग माझ्यासाठी दरवेळेस आहे.
<laughs> बघा तिच्या मम्मीचा डायलॉग हे. तरी आपण तूप घेतलंय बघा एकात अर्धा किलो, नुसता खमंग वास सुटलाय तुपाचा.
गावरान तूप आहे.
तर तिला मी म्हणलं असं कर चपाती,
मम्मी, ए मम्मी, मम्मी, ते कसला हात आलाय बघ की.
त्यात थोडं पीठ ते टाकलं म्हणजे आपलं हां बस. हो तर मी अशी पुरींना वळण ती लावत असते बघा.
नाही का? ती अशी लाटती चपाती, तिला फक्त कडाकडाच लाट म्हणलं.
पेन धरा.
तर तिनं चष्मा घातला होता, म्हणले मला बलेच बारकी दिसती छकुली काय ते चपाती.
पेन दे त्याला. काय पेन दे मला.
मी म्हणलं चष्मा काढ, मग तिनं चष्मा काढलाय, चपाती
पेन संपला वहिनी.
दादा पित नाही, दादा पिन अर्धा संपत आला पेन.
लाटायला चालू केली.
संपू दे, संपू दे.
तर पहिली चपाती तिनं लय जाड केली हो का.
नाना कुणाचं रोट पडलं?
त्या चपातीत आणि ह्या चपातीत किती फरक आहे का. तर उलटा पालटा करायसारखे म्हणजे फुगत असते चपाती हो.
गॅस फुल कर. स्टॉप कर दोन मिनिटं.
तर तुम्ही म्हणताल गॅसचा अवतार कसा, कारण का त्यांनी सकाळी भाकरी केली त्याच्यामुळं ती असा अवतार झालाय. आणि माझं तर काल टमाटे तोडून माझं अंग लय दुखत होतं, मी इरबळ झोपूनच होते, त्याच्यामुळं मी आज काय गॅस पुसला नाही.
अमी मध्ये
नाहीतर म्हणचाल बघा गॅसवर सगळं केले. तर पुरींचं असं जास्त या भाव, त्याच्यामुळं
या
येता येते.
हे दोघे मध्ये बसतात, मी कसं होणार?
कितीतरी काहीतरी केलं तरी बस बाळा. सकाळी काय ते शेवटल्याला इतकं पीठ टाकायचं नाही, थोडं थोडं टाकायचं. तर आपण एवढी एक बघू चपाती व्हिडिओ बंद करू. तर नक्कीच सांगा मी चांगलं वळण लावते का पोरींना वाईट वळण लावते, नक्की मला कमेंटमध्ये सांगा जावा. आणि ताई म्हणते त्या एक ताई म्हणते त्या की मी कमेंट केले तरी मला रिप्लाय देत नाही, तुम्ही प्र प्रश्नच विचारत नाही, फक्त कमेंटमध्ये मला फक्त म्हणता की रिप्लाय देत जा.
छान
आता नेमकं मी रिप्लाय कशाची द्यायची ते तेवढं मला उद्या कमेंटमध्ये करून सांगा.
बघ काय
बस बाळा बस काढा. तरी आपलं तूप झालंय गरम आता.
बघ माझे बोल, माझे अक्षर बघा.
बाय बाय टाका.
हां तरी चा टाकली बघा चपाती.
इथं का? अगं माझं अक्षर बघ.
अगं याचं अक्षर असं काढलंय त्याने, कितकं बाळ जवळ दिसत नसतं आहे का.
मेरा देखो मेरा.
अगं कठीण
माझं
बघ उलट आता चपाती खिडू मोठा व्हायला लागलाय.
आयो.
माझं दाखव, माझं माझं.
बहुत दाख आणि तवर तिला लसा आलाय दुसरीला, हे साळा आलाय की माझं दाखव अक्षर, माझं दाखव अक्षर. तर बघा ही तुम्हाला दिसणार नाही अक्षर.
हो का, हे अक्षर ताईचं. तर छकुलीचं उद्या दाखवू आपण. हो का, चपाती आहे का? हो का. तर अशा पद्धतीने हिला चपाती करायला लावली मी.
का फुगा नाही आता?
हा फुगली की फुटली आता. हो कितना हवा गेली, हो कितना. हा उलट करपली तवर खालना. हा हो कितनं फुटले ते, हो कितनं हवा चालली ते का.
हे बरं,
हो
आता काय टेन्शन.
तर झाल्या बघा ताईच्या छकुलीच्या चपात्या ते चांगल्या मस्त पैकी. ताई गॅस बंद करते पलीकडला. तर चला आता बाय.